आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सर्वांना डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, चंदनवाडी. मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आरोग्यसेवेचे 8 वर्षात गरुड भरारी. लाखो रुग्णांना दिले जीवदान आणि आशेचा नवा प्रकाश. डॉक्टर हा शब्द केवळ एक व्यावसायिक ओळख नाही, तर तो एक जबाबदारी, निस्वार्थी सेवा आणि जीवनदानाचा संकल्प असतो. आज डॉक्टर्स डेच्या निमित्ताने मिरजेतील सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या गेल्या 8 वर्षातील नेत्रदीपक कामगिरी करणाऱ्या सर्व समर्पित डॉक्टरांना सलाम, ज्यांनी मागील 8 वर्षापासून लाखो रुग्णांच्या जीवनदानाचा तसेच जीवनात आरोग्य आणि आशेचा नवा प्रकाश दिला. वैद्यकीय पंढरी अशी ओळख असलेल्या मिरज शहरात सन 2017 साली केवळ 100 बेडसह सुरू झालेले सेवासदन हॉस्पिटल आज संपूर्ण दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकातील एक विश्वासार्ह नाव बनलेलं आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले हे हॉस्पिटल आज 350 बेडच्या क्षमतेसह 20पेक्षा अधिक विशेषतज्ज्ञ विभाग आणि सुपर स्पेशालिटी सेवा पुरवते. मिरजेबरोबरच सेवासदन हॉस्पिटलची आरोग्यसेवा इचलकरंजी, बेळगाव, चिक्कोडे आणि दुबई येथील उपकेंद्रात उत्कृष्ट दर्जाची सुरू आहे. सेवासदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे या परिसरातील पहिला मोठ्या स्वरूपातील कॉर्पोरेट हॉस्पिटल असून सर्व शासकीय योजना व कॅशलेस उपचारांची सुविधा येथे उपलब्ध आहे. या हॉस्पिटलला NABHचे पाचवे मानांकन मान्यता प्राप्त असून या हॉस्पिटलला सर्वोत्तम स्वच्छ हॉस्पिटलचा सन्मान देखील मिळाला आहे. सेवासदन हॉस्पिटलने केवळ रुग्णांची संख्यात्मक वाढ केली नाही, तर रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवेच्या दर्जामध्येही सातत्याने प्रगती केली आहे. कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी, किडनी व यकृत विकार तज्ज्ञ, oncology, orthopaedics, gastroenterology, ENT, paediatric surgery, critical care units, transplant centre, IVF unit यासारख्या विभागामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानासह उपचार देण्यात येतात. सेवासदनचे उद्दिष्ट केवळ उपचार देणे नसून प्रत्येक रुग्णाला सन्मान, सहानुभूती आणि विश्वास मिळवून देणे आहे. रुग्णसेवेबाबतच सेवासदन फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत राबवले जाणारे हेल्थ कॅम्प, ग्रामीण भागातील पोहोचलेले आरोग्यसेवा, विशेष सवलती आणि 24/7 आपत्कालीन सेवा, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात आलेले सेवासदन उद्यान हे या रुग्णालयाच्या व्यवस्थापनाचे वैशिष्ट्य आहे. लवकरच सुरू होणारे सेवासदन हेल्थ केअर ग्रुप अंतर्गत 350 बेडच्या विस्तारित सुविधा, सुपर स्पेशालिटी युनिट्स, बालरोग अतिदक्षता विभाग, उच्च जोखमीची प्रसूती सेवा, अवयव प्रत्यारोपण विभाग, प्रीमियम दर्जाची आरोग्य सुविधा आणि स्वतंत्र कॅन्सर व केमोथेरपी युनिटसह एक नव्या पर्वाची सुरुवात होत आहे. या 8 वर्षाच्या प्रवासात हॉस्पिटलच्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो म्हणजे इथल्या डॉक्टरांचा. दिवसरात्र रुग्णांची सेवा, नवनवीन उपचार पद्धतीचा अवलंब आणि आपली पूर्ण कार्यशक्ती वापरून सेवाभावाने केलेली रुग्णांची सेवा, याचमुळे सेवासदन आज आपल्या ब्रीदवाक्याप्रमाणेच आरोग्यसेवेचा विश्वासार्ह ब्रँड बनलेला आहे. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने सर्वच डॉक्टरांना सेवासदन हॉस्पिटलचा मानाचा मुजरा. आपल्या कार्यातून समाजाला निरोगी आणि सक्षम बनवण्याचे कार्य यापुढेही असेच करत राहा, कारण तुम्हीच आहात आयुष्याचे खरे हिरो. सेवासदन लाईफलाईन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणजेच आरोग्यसेवेचे नाव आणि रुग्णांसाठी विश्वासाचा आधार.